पण रामाला आश्चर्य वाटलं, माझं नाव दगडावर टाकलं की समुद्रावर दगड तरतोय, माझं नाव टाकलं तर दगड तरतोय, मी टाकल्याला दगड का नाही तरणार? म्हणून रामानं दगड उचलला. पण हे वानर जवळ होते, दगड आपण टाकला आणि दगड बुडाला तर वानर हसतेल. म्हणून समुद्राच्या काठाने 1 किलोमीटर गेले राम. अगोदर भोवताली पाहिलं रामाने, माझ्या जवळ आहे का कोणी? कुणी नाही, अशी कुणी नाही माझ्याजवळ असं रामाला कळालं. इकडं लक्ष द्या, नारळा एवढा दगड घेतला आणि पाण्यात टाकला, बाटकून बुडाला. सफरचंदा एवढा दगड घेतला, पाण्यात टाकला, बाटकून बुडाला. सुपारी एवढा दगड घेतला, पाण्यात टाकला, बाटकून बुडाला. दगड बुडानात का महाराज? पण हे कुणी पाहू नाही ही भीती रामाला होती. म्हणून रामानं भोवताली बघायला मान फिरवली तर शिपटीचा गोंडा पाठीवर टाकून हनुमंतराया चिटकून उभे होते. मग रामा घाबरले. राम म्हणले, हनुमंता कधी आला रे बाबा तू? म्हणले, पहिल्याच दगडाला आलो. आणि तिथं रामाने हनुमंतरायाला प्रश्न विचारला, महाराज हनुमंता, माझं नाव दगडावर टाकलं तर पाण्यावर दगड तरतो, मी टाकल्याला दगड का नाही तरत? तिथं हनुमंतरायानं उत्तर दिलंय, देवा त्या दगडाला तरी तुमच्या नावाचा आधार आहे, पण ज्याचा आधारच तुम्ही काढून घेतात ते तरल कुणाच्या बळावर? म्हणून आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, देवाच्या नावाची काय ताकद आहे ही देवाला सुद्धा अजून कळली. तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा, तुझ नकळे मेघ श्यामा, तुझ नकळे मेघ श्यामा.
तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा, तुझ नकळे मेघ श्यामा, तुझ नकळे मेघ श्यामा.
आ तुका म्हणे आम्हा,
तुका म्हणे आम्हा,
जन्म गोड याजसाठी,
जन्म गोड याजसाठी,
या या वैष्णवाच्या घरी, हो या या वैष्णवाच्या घरी, प्रेम सुख इच्छा करी.
प्रेम सुकई चाकरी.
या या वैष्णवाच्या घरी, या या वैष्णवाच्या घरी, प्रेम चोकवी चाकरी, प्रेम चोकवी चाकरी.